तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. गुड्डू वॉचमॅन नंदिनीकडे आलेला असतो आणि तो नंदिनीला म्हणत असतो, बाऊजी आता मी घरी जात आहे आणि हे जीवा भैयाने तुमच्यासाठी काही ठेवलेलं सामान आहे, तुम्हाला हवं असेल तर ठेवा, नाहीतर तुम्ही फेकूनही देऊ शकता. आता मी माझ्या गावाला जात आहे. त्याचं काय आहे, पिंकीचा मला फोन आला होता आणि त्यानंतर मी तिला सगळी तुमची आणि जीवाभैयांची रामकहाणी सांगितली. त्यानंतर ती फार रडायला लागली, ती फार इमोशनल झाली होती तुमची कहाणी ऐकून आणि त्यानंतर तिने मला तुमची कहाणी ऐकून माफ केलं. ती मला म्हणाली, खरं तर मी नंदिनी भाऊजीसारखं तुम्हाला तुमच्यावर चिडणार नाही आणि जाता जाता जीवाभैयांनी आमची नैया देखील पार करून ते गेले आहेत. खरं तर जीवाभैया मनाने फार चांगले आहेत, तो खूप चांगला माणूस आहे, ते खोटारडे नाही आहेत. खरं तर आमचे बाबूजी म्हणतात जाता जाता मनामध्ये काही ठेवू नये असं आमचे बाबूजी म्हणतात. म्हणूनच तर आज मी तुम्हाला सगळं काही खरं सांगणार आहे. खरं तर त्या दिवशी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ती चिठ्ठी जीवाभैयांनी लिहिलेली नव्हती. त्यावेळेस तर तुम्ही सहज गॅलरीमध्ये आला होतात आणि ती चिठ्ठी आणि ते बुके मी तुम्हाला दाखवत होतो. तेवढ्यातच माझ्याकडनं ती चिठ्ठी मात्र पाण्यामध्ये पडली आणि ती चिठ्ठी मी जीवाभैयांना लिहायला सांगितली होती आणि तेवढ्यातच तुम्ही तिथे आलात आणि तुमचा गैरसमज झाला असं तो वॉचमॅन नंदिनीला सांगत असतो. हे ऐकून मात्र नंदिनीला फार वाईट वाटत असतं, तिच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं, कारण तिला असं वाटत असतं मी उगाचच जीवावर एवढं चिडले, त्याची तर यामध्ये काही चूक नव्हती. त्यानंतर तो सांगत असतो आणि खरं तर त्या दिवशी जीवाभैयांनी नाही तर माझ्याकडनंच ती दारूची बॉटल रिक्षामध्ये राहिली होती आणि चुकून तुम्ही पाणी समजून दारू प्यायला, तुम्हाला जीवाभैयांनी दारू पाजली नव्हती असं तो तिला म्हणत असतो. आणि इकडे विक्रम काकांना काव्या विचारत असते, काय बाबा जीवा जेवला का? त्यावर ते म्हणत असतात, खरं तर तो जेवला पण नेहमीसारखा नाही जेवला, खरं तर त्याने भसाभसा जेवण केलं, त्याला ठसका देखील लागला. मी त्याला म्हटलं मी भरवू का, तू सावकाश जेव. त्यावर तो म्हणाला नाही बाबा, आता कोणाचीही मला सवय नकोय असं तो म्हणत होता. खरं तर तो वापस आल्यापासनं विचित्रसारखंच वागत आहे, जणू आधीचा जीवा हरवूनच गेला आहे. ते असं म्हणून रडत असतात, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि काव्या मात्र त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत असते. विक्रम काकांना म्हणत असते, बाबा तुम्ही प्लीज रडू नका, काळजी करू नका, जीवा आधीसारखा नक्की लवकरच होईल आणि नंदिनीताईचा देखील राग लवकरच शांत होईल.
ती जीवाला समजून घेईल आणि ती जीवासोबत नेहमीच असेल. आपण तिला थोडासा टाईम देऊयात, सध्या ती फार गोंधळलेली आहे. माझ्यावर विश्वास ठेवा बाबा, सर्व काही लवकरच आधीसारखं होणार आहे असं ती विक्रम काकांना समजावत असते. आणि त्यानंतर ती काव्या इकडे जीवाला बोलण्यासाठी जाते तर जीवा मात्र तिला काही रिस्पॉन्स देत नाही आणि तिथनं निघून जातो. काव्या देखील त्याच्या मागे जाते आणि त्याला म्हणत असते, जीवा तुला काय झालं आहे, तू असं का वागत आहेस? त्यावर तो म्हणत असतो, मला काहीही झालेलं नाहीये, मी सांगितलंय ना एकदा, तू असं मला उगाचच विचारू नकोस. म्हणत असतो, मला नंदिनीबद्दल काहीही बोलायचं नाहीये आणि ऐकूनही घ्यायचं नाहीये, बास झालं, आता मी हरलो आहे. त्यावर काव्या म्हणत असते, काय म्हणालास तू, चक्क जीवा देशमुख हरला आहे का? जो मुलगा एकेकाळी म्हणायचा मी कधीही हरू शकत नाही, माझ्यासाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाहीये, मी सगळं काही करू शकतो, आज तो चक्क मुलगा हरला आहे असं म्हणत आहे. अरे तू असं काय करत आहेस, तू विसरलास का आपण एक मिशन हाती घेतलं होतं लग्नासाठी, काय पण मग त्याचं काय झालं? त्यावर तो म्हणत असतो, आपण लाख म्हणू ग, पण खरं तर आपण तर फक्त ह्या दोघांच्या हातामधल्या कठपुतल्याच आहोत. खरं तर ते नाचतील तसं आपण नाचायचं, निर्णय तर त्यांच्याच हातात आहे आणि मी आता ह्या सगळ्या गोष्टींना थकलो आहे. त्यावर ती म्हणत असते, अरे तूच नीट आठव, ज्यावेळेस मी कंटाळून वैतागून तुला कॉल केला होता त्यावेळेस माझ्या पायाखालची अगदी जमीनच सरकली होती आणि खरं तर तुला देखील माहीत आहे त्यावेळेस मला तूच धीर दिला होतास, कारण मला रम्या म्हणाली होती पार्थचं तुझ्याशी लग्न होणार आहे असं आपले गुरुजी म्हणाले होते, पण त्यावेळेस मात्र तूच मला समजावलंस. आणि त्या दोघांना एकत्र बोलताना इकडे पार्थ बघत असतो, कारण काव्या त्याला अगदी मित्रासारखं समजावत असते आणि पार्थचं त्या दोघांकडेच लक्ष असतं. जीवाचा हात हातामध्ये घेत असते आणि त्याला म्हणत असते, अरे जीवा तूच तर मला जॅपनीज मॅनिफेस्टेशन टेक्निक शिकवली होतीस. त्यावर तो म्हणतो, मला आता काही आठवत नाही आणि तसं काही नसतं. त्यावर ती म्हणते, हे बरं आहे तुझं, म्हणजे आमची टर्न आली की हे सगळं खरं असतं आणि हीच गोष्ट ज्यावेळेस आम्ही तुला सांगणार त्यावेळेस मात्र हे काही खरं नसतं, असं बोलून मोकळं व्हायचं. खरं तर तू जे काही सांगितलंस ते अगदी खरं आहे, कारण नाही नाही म्हणता म्हणता मी देखील पार्थच्या प्रेमामध्ये पडले. एखाद्या गोष्टीचा आपण ध्यास घेतला की ती गोष्ट नक्कीच आपल्याला मिळते. आता तूच विचार कर, एखादी गोष्ट जर माझ्याकडे असेल तर मी असं करेल असं म्हणण्यापेक्षा ती गोष्ट माझ्याकडे आहेच असं म्हटलं की लवकरात लवकर ती गोष्ट आपल्याला मिळते, असं ती काव्या त्या जीवाला समजावत असते. आणि तेवढ्यातच त्या जीवाला मात्र त्याचं दुःख सहन होत नाही, तो रडायला लागतो.
जोराजोरात. त्यावर ती म्हणते, मी तर असा जीवा कधीही पाहिला नव्हता. त्यानंतर ती जीवाला बसायला सांगते आणि त्याला समजावत असते. ती त्याचा पाठ देखील थोपटत असते आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारे समजावण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यातच तो पार्थ हे सगळं पाहत असतो आणि त्याला सहन होत नाही. तो तिथनं निघून येतो, गाडीमध्ये बसतो आणि त्याचे डोळे फार लाल झालेले असतात. त्याला राग येत असतो आणि तो गाडीमध्ये बसून इकडे नंदिनीकडे येत असतो आणि नंदिनी मात्र रात्रीच्या वेळी गॅलरीमध्ये उभा राहून जीवाचाच विचार करत असते. ती गॅलरीमध्ये उभा राहून खाली गार्डन एरियामध्ये बघत असते आणि तिला जीवाच्या सर्व काही जुन्या आठवणी आठवत असतात. आणि तेवढ्यातच एक वारं येतं आणि वाऱ्याच्या ओघाने तिची ओढणी उडून खाली पडते. ती ओढणी घेण्यासाठी ती नंदिनी खाली येत असते. तेवढ्यातच पार्थच्या गाडीचा लाईट चमकतो आणि नंदिनीला वाटत असतं जीवा आला की काय. त्यानंतर ती एक्साइटमेंटमध्ये म्हणत असते, जीवा तुम्ही आलात, मला वाटलंच होतं तुम्ही नक्की येणार, असा आनंदाने म्हणत समोर जाते. तर गाडीतनं पार्थ उतरतो आणि पार्थला पाहून मात्र तिच्या चेहऱ्यावरचा आनंद गायब होतो. त्यानंतर पार्थ तिथे आल्यानंतर पार्थ तिला म्हणत असतो, नंदिनी खरं तर मी आज जीवाचा भाऊ म्हणून नाही तर आज तुमचा मित्र म्हणून इथे तुमच्याशी बोलण्यासाठी आलेलो आहे, असं तो पार्थ त्या नंदिनीला म्हणत असतो. म्हणत असतो, नंदिनी तुम्हाला आठवतंय का सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस आपल्याला हे कोणीही दोघेही रिस्पॉन्स देत नव्हते त्यावेळेस मात्र आपण दोघं अगदी एकमेकांचे चांगले मित्र झालोत. आपण अगदी एकमेकांसमोर येऊन बसायचो आणि कॉफी घेत घेत अगदी एकमेकांच्या मनातले दुःख एकमेकांना सांगायचो. अगदी आपण थ्री ए एम फ्रेंड्स झालो होतो. त्यावेळेस मात्र आपल्याला देखील असा भूतकाळ होताच आणि आपण चांगले मित्र आहोत, आपण एकमेकांचा आधार बनतो हे देखील आपल्या पार्टनर्सला त्यावेळी देखील चांगलंच माहीत होतं. त्यांना हे देखील माहीत होतं आपण एकमेकांशी रात्री बोलतो, पण तरी देखील त्यांच्या मनामध्ये देखील कधीही वाईट विचार आला नाही आणि त्यांच्याप्रमाणेच आपल्याला देखील भूतकाळ होताच की माझ्या मनामध्ये देखील तुमच्याविषयी कधीही असा भलता सलता वेडावाकडा विचार कधीही आला नाही, असं पार्थ त्या नंदिनीला सांगत होता. त्यावर ती म्हणत असते, हो ते तर सगळं काही खरं आहे, पण मला कळत नाहीये तुम्ही मला आत्ता हे सर्व आत्ता का सांगत आहात, असं ती नंदिनी त्या पार्थला म्हणत असते. त्यावर तो सांगत असतो, खरं तर मी हे सर्व ह्याच्यासाठी सांगत आहे कारण मी आज घरामध्ये माझ्या भावाला आणि तुमच्या बहिणीला म्हणजे जीवा आणि काव्याला एकत्र पाहिलं, ते एकत्र बोलत होते, अगदी आपण जसं बोलत होतो तसंच. एवढंच काय तर काव्या त्याचा हात हातामध्ये देखील तिने घेतला होता आणि काव्या त्याची पाठ देखील थोपटवत होते. ती त्याला अशा प्रकारे समजावण्याचा प्रयत्न करत होते जसं की आपण एकमेकांशी आधीच्या काळामध्ये बोलत होतो. मला त्यांच्यामध्ये आज अगदी आपल्यासारखीच निखळ मैत्री दिसली आहे असं तो त्या नंदिनीला सांगत असतो आणि तिला घरी येण्यासाठी मनवत देखील असतो. पण नंदिनी मात्र तिच्या निर्णयावर ठाम असते. त्यानंतर पार्थ तिथनं निघून जातो आणि इकडे सकाळी नंदिनी दार उघडून बघत असते आणि तिला सतत त्या जीवाच्या जुन्या आठवणी आठवत असतात आणि तिची आई तेवढ्यातच तिथे येते आणि तिला म्हणत असते, आता काय उपयोग, आता तू इथे का थांबली आहेस, कारण आता तर तुझ्या हातातनं सगळं काही निघून गेलं आहे आणि बाकीकडे सगळा फक्त अंधारच आहे असं तिची आई तिला टोचून बोलत असते. आणि इकडे काव्या मात्र तिच्या बोक्यासोबत सकाळी खेळत असते. ती म्हणत असते, तुला गुड मॉर्निंग किस हवी आहे का, असं म्हणून ती तिच्या बोक्याला किस करत असते. तेवढ्यातच तिचा बोका मात्र तिच्यापासनं दूर दूर जात असतो आणि ती तिच्या बोक्याला पकडण्याचा प्रयत्न करत असते आणि ती देखील त्याच्या मागे मागे जाते. तेवढ्यातच तिची टक्कर पार्थला लागते आणि कारण पार्थनेच तिच्या बोक्याला दोरी बांधली असते आणि तोच त्याला खेचत असतो. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.